मुंबई महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे जवळपास 50 माजी नगरसेवकांसह उतरले होते, पण प्रत्यक्षात फक्त 29 निवडून आले. तिकडे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या सगळ्या जागांवर उमेदवार दिले, पण फक्त 13 नगरसेवक जिंकून आले. तर नाशिकमध्ये शिवसेनेची जी परिस्थिती झाली ती महायुतीमध्ये शिंदेंचा दरारा कमी करणारी आहे. मुंबईपासून ते संभाजीनगरपर्यंत शिंदेंचे काही शिलेदार आहेत, ज्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी दिली होती, पण एकनाथ शिंदेंना प्रतिष्ठेच्या असलेल्या शहरांमध्येच मात खावी लागली आणि आता ज्यांनी ज्यांनी परफॉर्मन्स दिला नाही त्यांना येत्या मंत्रिमंडळ विस्तारात नारळ दिला जाणंही अपेक्षित आहे. मुंबईत एकनाथ शिंदेंना ज्या Yogesh कदमांची साथ मिळायला हवी होती त्यांच्याऐवजी निलेश राणेंचाच फायदा जास्त झालाय. तर ज्या संजय शिरसाटांना कॅबिनेट मंत्री करून पालकमंत्रीही केलंय त्या शिरसाटांचा वाद पक्षातल्याच नेत्यासोबत सुरू झालाय. एकनाथ शिंदेंना रिझल्ट न देणारे कोणकोणते नेते आहेत ज्यांना येत्या काळात मंत्रिमंडळ फेरबदल होताच डच्चू दिला जाऊ शकतो आणि त्यामागची कारणं काय आहेत त्याचीच स्टोरी मी या व्हिडिओत सांगणार आहे. 2.5 वर्षांनी मंत्रिमंडळ फेरबदल होईल आणि पुन्हा नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल असं एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळाच्या शपथविधी झाल्यानंतर सांगितलं होतं. पण फेरबदलाची चर्चा 2.5 वर्षांच्या आतच सुरू होईल याची कुणी कल्पनाही केली नव्हती. मात्र महापालिका निवडणुकीतले पराभव एकनाथ शिंदेंच्या जिव्हारी लागणारे ठरलेत. एकनाथ शिंदे सत्तेत आले तेव्हा त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना पूर्ण ताकद दिली होती, पण त्या बदल्यात एकच शब्द घेतला होता, तो म्हणजे रिझल्ट. मुंबई हे शिवसेनेच्या राजकारणाचं केंद्र आहे. शिंदे सेनेकडे 50 माजी नगरसेवक होते, भक्कम यंत्रणा होती. असं वाटत होतं की मुंबईवर शिंदेंचा कब्जा असेल, पण निकाल लागल्यानंतर चित्र काहीतरी वेगळंच दिसलं. उबाठाने चक्क 65 जागा जिंकल्या आणि शिंदे सेना 29 वरच अडकली. याआधी डिसेंबर 2024 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मागील सरकारमधील जवळपास 12 ज्येष्ठ मंत्र्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं होतं. त्यावेळी काही नेत्यांना संघटनात्मक जबाबदाऱ्या देण्यासाठी मंत्रिपदातून बाहेर काढण्यात आलं. ज्यांची कामगिरी समाधानकारक नव्हती त्यांच्यावर फेरविचार करण्यात आला. तसंच मंत्रिमंडळात नवीन नेतृत्व आणण्यासाठी 39 पैकी 20 नवे मंत्री घेण्यात आले होते. तसेच जाती, विभाग आणि जिल्ह्यांचा समतोल साधण्यासाठी हे बदल करण्यात आले असं सांगण्यात आलं होतं. त्यावेळी वगळण्यात आलेल्या नेत्यांमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, सुरेश खाडे हे होते. तर राष्ट्रवादीतून छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, संजय बनसोडे, धर्मराव आत्राम, तर शिवसेनेतून तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांची नावं होती. म्हणजेच परफॉर्मन्सवर मंत्री बदलण्याची परंपरा महाराष्ट्रात काही नवीन नाही. यावेळी मुंबईची जबाबदारी असलेल्या नेत्यांना कार्यकर्त्यांची मोठ बांधता आली नाही, अशी टीका आता केली जाऊ लागली आहे. भाजपकडून मेरिटच्या आधारावर जागा सोडण्यात आल्या असतानाही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेने अनेक ठिकाणी नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली. मात्र निकालांवरून मतदारांनी या घराणेशाहीला नाकारल्याचं स्पष्ट दिसून येतंय. तसंच या निवडणुकीत अनेक प्रभावशाली नेत्यांना त्यांच्या कुटुंबियांना निवडून आणता आलं नाही. यात प्रामुख्याने माजी आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा, खासदार रवींद्र वायकर यांची मुलगी, राहुल शेवाळे यांची भावजय, आमदार अशोक पाटील आणि मंगेश कुडाळकर यांची मुले यांचा समावेश होता. यामुळे पक्षाची मुंबईतील कामगिरी अधिकच अडचणीत आली. मुंबईची जबाबदारी Yogesh Kadam यांच्याकडे होती. त्यांना यंत्रणा हाताळता आली नाही असं म्हटलं जातं. मुंबईसारख्या महत्वाच्या ठिकाणी शिंदे सेनेकडे 50 माजी नगरसेवक असतानाही स्ट्राईक रेट घसरला. शिंदे सेनेला केवळ 29 जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरे गटाने 65 जागा जिंकून मैदान मारलं. ज्या मुंबईवर राजकारण उभं राहिलं तिथेच जर सेना पिछाडीवर पडत असेल तर भाजपला आपण काय उत्तर देणार, असाही प्रश्न शिंदे सेनेला पडला. घराणेशाही ते बूथ लेव्हल मॅनेजमेंट या सगळ्यामुळे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते नाराज असल्याचं चित्र समोर आलं. मुंबई हातातून गेली आणि जबाबदारीच्या खुर्चीवरचा नेता बदलण्याची तयारी सुरू झाली. या सर्व गोष्टींचा विचार करून Yogesh Kadam यांना बाजूला सारून त्यांच्या जागी निलेश राणे यांना आणण्याची हालचाल होऊ शकते. निलेश राणेंनी कोकणात आपली ताकद सिद्ध केली आहे. त्यांची आक्रमकता मुंबईत शिवसेनेला पुन्हा उभारी देऊ शकते असं शिवसेनेला वाटतंय. हे सगळं सुरू असताना एकीकडे सत्ता नसली तरी संघटना जिवंत असेल तर निकाल हातात येतो आणि मुंबईत तेच घडलं. उद्धव ठाकरे गटाकडे कमी यंत्रणा आणि मर्यादित मनुष्यबळ असूनही मुंबईत अपेक्षेपेक्षा मोठं यश मिळवता आलं. जिथे शिंदे सेनेकडे सरकारी यंत्रणा, सत्ता आणि मोठं मनुष्यबळ होतं, तिथे ठाकरे गटाने कमी संसाधनातून अचूक नियोजन केलं. प्रचार मर्यादित होता पण केंद्रित होता. ही निवडणूक म्हणजे एक प्रकारची लिटमस टेस्ट होती. साधन सामग्री कमी असली तरी बूथ लेव्हलवर शिवसैनिक मोठ्या प्रमाणात ठाकरे गटासोबत राहिल्याचं या निकालातून दिसून आलं. मुंबईत ठाकरे गटाने 65 जागा जिंकल्या. मुंबईनंतर संभाजीनगरातही हेच होण्याची चिन्ह आहेत. इथे शिवसेनेच्या फक्त 13 जागा निवडून आल्या, तर Sanjay Shirsat यांच्या विरोधात फक्त निकालच नाहीयेत तर त्यांच्या तोफेचा रोखही त्यांच्या अंगाशी आलाय. कार्यकर्त्यांमधील नाराजी, तिकीट वाटपातील गोंधळ आणि सततची वादग्रस्त विधानं यामुळे त्यांचं मंत्रिपद आता अधांतरी असल्याचं सांगितलं जातंय. राजेंद्र जंजाळ यांना असलेला Sanjay Shirsat यांचा विरोधही पक्षाच्या डोळ्यावर आलाय.
संभाजीनगरातूनच एकनाथ शिंदे आता नव्या चेहऱ्याला संधी देतील असं सांगितलं जात आहे. नाशिकमध्ये तर भाजपने एकतर्फी मैदान मारलं आणि ७२ जागा जिंकल्या. शिंदे सेना तिथे फक्त २६ जागांवर आली, म्हणजे युतीत आपला धाक कमी होतोय हे शिंदेंनी ओळखलंय. आणि दुसरीकडे जळगाव म्हणजे गुलाबराव आणि गुलाबराव म्हणजे जळगाव असं समीकरण होतं, पण स्वतःच्या जिल्ह्यात नगराध्यक्ष निवडून आणता आला नाही हा ठपका त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरचा मोठा डाग ठरतोय. तर इकडे मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईक पिछाडीवर पडलेत. मंत्र्यांची कामगिरी काही ठिकाणी सुमार राहिलेली असली तरी ज्यांना डच्चू दिला जाईल ते खरंच पक्षाचं काम पुढे प्रामाणिकपणे करतील का, हे सुद्धा एक आव्हान आहे. तानाजी सावंत यांना डावलल्यानंतर ते पुढचं वर्षभर पक्षाच्या बैठका तर सोडा, पण मतदारसंघ आणि विधानभवनातही दिसले नव्हते. तर माहिती आवडल्यास शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करा.